अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करा सन्मान उपस्थित आणि प्रेम करणारे सर्व कार्यक्रम आज आपल्या सर्वांना माहिती आहे की येत्या वीस तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे आणि आपण मतदानाला गेल्यानंतर एक नंबरच जे बटन आहे ते आशुतोष दादा काळे यांचं आहे घड्याळ ही त्यांची निशाणी आहे त्या घड्याळ समोरील बटन दाबून आपल्याला आशुतोष दादांना भरघोस मतांनी विजय करायचा आहे पण हे इलेक्शन आणि हे मतदान करत असताना आपल्याला डोळ्यासमोर काही गोष्टी आणायच्या आहेत कारण की आज कोपरगाव शहरामध्ये विविध प्रकारच्या अफवा काही चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम चालू आहे परंतु आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्र सरकार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो उपलब्ध केला म्हणून हा विकास झालेला आहे आपल्या पाण्याची समस्या ही खूप मोठी समस्या आणि काही वर्षांपासून समस्या आपल्याला भेटसत होती ती सोडवण्याचं काम अशी केलं तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला आपण सर्वसामान्य लोक आहोत आपल्याला जर नुसतं स्वतःच वैयक्तिक घर आयुष्य पाहायचं ठरलं तर त्याचं नियोजन आपण दहा दहा वर्ष करतो आणि दहा वर्ष झाल्यानंतर कुठंतरी तू आपल्या जमा झाल्यानंतर काही बँकेचं कर्ज काढून आपण ते घर लांबतो आपण विचार करायला पाहिजे की आशुधोव दादांनी या पाच वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा एकशे एकतीस कोटीचा निधी कसा उपलब्ध दा केला असेल अनेक खस्ता या निधी उपलब्ध करण्यासाठी आशुधो दादांना घ्यावा लागल्या खूप मेहनत घ्यावा लागली रात्र दिवस पळावं लागलं तेव्हा हा निधी इथं उपलब्ध झाला दा आणि हे जे पंधरा दिवसावर पाणी आपल्याला येत होतं ते तीन दिवसावर आणण्याचं काम या आशुधोष दादांनी केलं आपल्याला माहिती आहे रोडची सुद्धा प्रचंड दयनीय अवस्था या कोपरगाव शहरात झालेली होती आपल्याकडे जर पाहुणे आले तर ते पहिले आपल्याला म्हणायचे की तुमच्याकडे येण्याचं रोड फार करावे आहे बरोबर आहे ना पण आज तुम्ही कोणतेही पाहुणे आले तर ते तुम्हाला स्वतःच बदल सांगतात माझ्याकडे पाहुणे आले होते कालाच आले होते तेच सांगत होते तुमच्याकडे कोपरगाव शहरामध्ये खूप बदल झालेला आहे आणि मी त्यांना सांगितलं ही भक्त किमा अशी दादांनी केली आहे म्हणूनच हा बदल आपल्याला दिसतो आहे मित्रांनो पण ही निवडणूक जशी जशी पुढे जात आहे तस तस खूप काही गोष्टी समोर येत आहे आता डॉक्टर साहेबांनी आता सांगितलं की चर्चा अशी दोष दादांनी वारसं होती पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसा भेटली तर कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं आणि या पाच वर्षाच्या कामखंडामध्ये आशुभ दादा जो निधी आणला त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे पण मला ह्याच्या आव्हानही करायचंय की तुम्ही दादा सोळा शिक्षण करण्यासाठी परदेशात होते त्याच्या अगोदर पुण्याला होते त्याच्या अगोदर कोठवडी होते परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदर बसून येणात आहे मला त्यांना विचारायचंय तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय काय केलंय तुम्ही असं कोपरगाव शहरासाठी तुम्ही आज समोर जात उलट मी बघतो की ते पहिल्या दिवशी बसून एक दोन तीन मुद्द्यांवर चर्चा आहेत पहिली चर्चा करतायत मी निष्ठा मानताय निष्ठा होत प्रत्येक जण त्याच्या त्याच्या परिणी प्रत्येक जण निष्ठवानत असतो निष्ठेनी प्रगती होती का निष्ठेनी फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे बाकी त्यांच्याकडं काहीच नाही दुसरा विषय तळमीच केलं तळमीच केलं अरे तुम्हाला आशुतोष दादांनी नगरसेवक केलं काय कोल्हा कुटुंबाने सुद्धा तुम्हाल तुम्हाला नगरसेवक केलं दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा कटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणताय की एकशे तीस कोटीचं तळमी केलं म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे एक सीमा असती खोटं बोलण्याला एक मी ती सीमाच पार करून टाकली आहे त्याच्यामुळं आपल्याला अशा कोणत्याही भूल बापांना बळी पडायचं नाही तिसरा एक विषय त्यांच्या पक्ष आहे कमी नवी उमेदवार अरे बाबा तू आमच्यामध्ये आम्ही आज आठ दिवस झाले सभा घेतोय भाषण करतोय दादाई फिरतायत ताई फिरतायत मोठे दादाई फिरतायत आमच्यामधून कोणीच तू दाखवले आहे की आमच्यामधून कोणी म्हटलंय तुला कमी पण स्वराच्या मनात चाललं आपण जो फायदा करून घेतलेला आहे या काळे कुटुंबाकडून त्याच्यामुळे त्यांच्या मनात तर लोक आपल्याला समजतात काय म्हणून नेहमी त्यांच्या भाषणातून एक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतात मी डमी नाही तुला विचारलाच नाही डमी कमी आहे कारण की या लोकांचं एक ठरलेलं आहे यांना डमी नको तुम्ही नको यांचं एक ठरलेलं आहे एक नंबरचं वडील नावायचं आपल्याला आमदार निवडून नाही द्यायचे आपल्याला भरघोस मताने विजयी करावं आपण सर्व इथं खूप मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र